चार मित्र आहे, हे चार मित्र आहे, बरोबर आहे? आणि चार पैकी तिघांना घर आहे. तीन घरामध्ये तीन मित्र आहे की नाही?
हो.
पण चौथ्या मित्राला घर नाहीये आणि त्याला पण आता आपल्याला घर बनवायचंय. तर तुम्हाला आता एक सांगते मी, तुम्ही काय करायचं, कोणते पण तीन पेन हलवायचे. इथं पेनांचं घर आहे की नाही, कोणते पण तीन पेन हलवायचे आणि त्या जो बाहेर आहे ना घराच्या बाहेर, त्याला पण एक घर बनवायचंय.
हो.
येईल का बनवता?
हो.
येईल का बनवता?
हो.
हं, चला ट्राय करा. हा चल कर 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 सुरू. दोन उचलले, आता अजून एक उचलायचंय. दोन पेन उचलले, कर पटकन. झालं का?
नाही.
चौथ्याला घर मिळालं का?
नाही.
त्याला मिळालं घर, पण हा तर याला तर घर नाही राहिलं. ते कर.
आता
किती पेन उचलले?
दोन.
दोन उचलले, एक उचल, एक बाकी आहे अजून.
माझं तुला कुठं नाही घर राहिले, त्याला कुठं घर राहिलं?
आणि याला घर आलं का?
नाही.
दोन पेन उचलले ना साहिल, आता एकच उचलायचा
मॅडम.
आहे.
त्याला कुठं घर राहिलं?
याला घर राहिलं का?
नाही.
कर.
सार्थक वाणी.
त्याचं घर झालं का पूर्ण?
नाही.
तू करतो? कर. सार्थक करतोय आता ट्राय. बरोबर.